पूर्व वैमनस्यातून नासिक रोडला युवकाची निर्घृण हत्या. या खुनाच्या घटनेने नाशिक रोड पुन्हा एकदा हादरले आहे. शिल्लक कारणावरून गोळीबार, शस्त्रास्त्रे, हत्यारांनी वार, खून, दरोडे, चेन्स स्नॅचिंग या सर्व प्रकाराने नाशिक रोडकर हैराण झालेले आहेत. पोलिसांनी कठोर पावले उचलावी, गुन्हेगारांमध्ये वर्दीचा धाक निर्माण करावा, असे प्रत्येक नाशिक रोड वासियांना वाटत आहे. गुन्हेगारांवरती वेळीच आवर घातला गेला नाही तर पोलीस आयुक्तालयावरती सर्वपक्षीय मोर्चाचे आयोजन करण्यात येणार आहे. झालेल्या हत्येबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार देवळाली गावातील सुंदरनगर येथील अरमान मुनवर शेख वय 18 हा काल रात्री दिनांक 7 मे 2024 11:30 वाजेच्या सुमारास त्याच्या मित्रासोबत जय भवानी रोडकडे जात असताना रोकडोबा वाडी येथे दबा धरून बसलेले हल्लेखोर यांनी शेखवरती धारदार कोयत्यांनी हल्ला चढवला. त्यात पाठीवर व डोक्यावरती वर्मी घाव लागल्याने तो जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. हा प्रकार लक्षात आल्यावरती आजूबाजूच्या लोकांनी शेख यास बिटको हॉस्पिटलमध्ये दाखल केले. तपासणीनंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास मृत घोषित केले. ही माहिती समजताच घटनास्थळी पोलीस आयुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर संशयितांचे शोधकार्य सुरू केले असता पहाटेपर्यंत केलेल्या कारवाईत 3 संशयित ताब्यात घेतले असून मुख्य आरोपीच्या शोधासाठी पोलीस पथके तयार करण्यात आली आहेत. नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.